काय माय, ते नारायण भाऊ तर लयच दिसले मला. असा खोटा आरोप टाकत असते का? आपणच तोडला म्हणते पलंग. कमालच आहे ना. मग काय तर बाई, नाही तर काय माय. काय झालं माय, काहून अशा बडबड करत यायला लागल्या हे मधमाशा? ओ कांता काकू, अहो त्या नारायण भाऊले जरा समजावून सांगा बरं, काय काही म्हणा लागले आम्हाला. माय बाई, काय झालं प्रेमीला? काय केलं माय नारायणानं? अहो कांता काकू, आम्ही तिघी जणी त्या पलंगावर बसलो आम्ही आता, आणि ते पलंग पहिलेच तुटून आहे बरं. त्याच्यात ते नारायण भाऊ आमच्यापाशी येऊन टेकले की नाही तर आम्हाला म्हणते तुम्हीच तोडला म्हणते पलंग. आधीच तुटून होता पलंग आणि आम्हाला म्हणते तुम्हीच तोडला म्हणते, आणि तुमचे आता 50 रुपये काटतो म्हणते. आता तुम्हीच सांगा, पण पलंग आधीच मोडून असेल आणि आम्ही त्याच्यावर जाऊन बसलो आणि आमच्यावरच नाव घालत आहे तुम्हीच तोडला तुम्हीच तोडला. हे तर अशी गोष्ट झाली पाहिजे, कावळा बसायची डांग काही मोडाची. काय पलंग तुटला? माय, लोखंडाचा पलंग होता ना ते, असा कसा तुटला पाहिजे? चांगला मजबूत पलंग होता ना. आता काय माहित कांता काकू ते पलंग कसा तुटला तर, पण आम्ही नाही तोडला पाहिजे पलंग. आमच्यावर लय खोटा आरोप टाकायला लागले ते नारायण भाऊ, त्याला जरा समजावून सांगा बा त्या नारायण भाऊले. आणि पैसे काटतो म्हणा लागले, 50 रुपये म्हणे पहिले, आता 100 रुपये काटतो म्हणे. म्हणजे आम्ही दिवसभर काही मग इथून फुकटात काम केलं का? काही ते काही बोलत राहते. हो ना, नाही तर काय, पैसे काटतो म्हणते. आम्ही तोडलाच नाही पलंग तर असे कसे पैसे काढणार आहे ते नारायण भाऊ, कांता काकू आमचे? तुम्ही सांगा बरं. हा, काही खोटा आरोप टाकत आणि आमचे पैसे काटायचे म्हणजे भलतंच काम दिसा लागलं नाही नारायण भाऊचं. बरं बरं, शांत राहा ना, एवढा काय भडका लागला तुम्ही? तुम्ही नाही तोडला पलंग तर दुसऱ्या कोणी तोडला असन, काढू ना त्याचाही पत्ता काढू आपण. आणि त्यानं म्हणलं पैसे काटतो म्हणलं तर खरोखरच काटणार आहे का माय नारायण तुमचे पैसे? काही म्याडासारख्या बोला लागल्या तुम्ही. तुम्हाला माहित नाही का माय नारायण कसा आहे तर? साऱ्या गावाची मदत करते ना ते. आणि ते एवढा मोठा पलंग तोडला आणि ते 50 रुपयानं काय त्याची भरपाई होणार आहे? ते बोलायला काही बोलते. पण ते म्हणे ना. चुप राहा आता प्रेमिलाबाई, नुसती बडबड बडबड करत राहते. इन मिन तीन टाकल्या नाही तुम्ही. आणि तिघीचे 50-50 रुपये जर काटतो म्हणलं तर 150 रुपयानं काय त्या पलंगाची भरपाई होणार आहे का? सुद्धा होणार आहे ते पलंग? नारायण तर कुणीकडे बडबड करते मायाला, आणि तुम्ही म्याडच आहे. जा ते झोरे घेऊन या, चला लवकर लवकर चला बरं घरी, आधीच खूप उशीर झाला. आता जाता का माय तोंडच पाहत राहता इथं? जा मुकाट्यानं घेऊन या ते झोरे. ते नारायण म्याड आहे मायावाला, हे तीन पोरे म्याड आहे, सारं डोकं किट्ट करून टाकलं मायावाला.
बापा का मग या मरता मरता वाचलो का, माया तर जीव असा धकधक धकधक करा लागला आता पण पाय.
अबे लेका मग या तू आता लेका नुसता धडधड धडधडच करा लागला असन. मायाले हातलं पाय, मा हृदयाले असा फडफड फडफड करा लागला म्हणलं माझ्या हृदय. बाबू असं वाटलं मेलोच मी, काही खरंच नव्हतं बा, लय वाटलं लय वाटलं म्हणलं आपण.
हा फडफड फडफड करा लागलं म्हणलं ते हृदय. पंख किंक तर नाही फुटले बे त्या हृदयाले का, म्हणून फडफड फडफड करत असेल का ते.
काही का बे?
काही का बे, तू बोलतोच भय टाळा सारखा आले काय, फडफड फडफड करा लागलं. अबे हृदय धडधड धडधडच करते सगळ्याचं, फडफड फडफड कुठून करणार आहे? काही बोलत राहते लेकाचं.
अबे ब्रेक दाब ना, ब्रेक दाब ना लगा जगण्या.
हा हा डबल आला का ट्रॅक्टर आपल्या काही मारायच्याच मागे लागला का रे ट्रॅक्टर?
अरे बाबा मारते मला आज. ए, रंग्या पहिले का पै पै पै.
अरे माय सोडले का मित्र साईडला आहे, तू डायरेक्ट ट्रॅक्टरच्या समोर आहे तू पहिले का पहिले. अरे बापरे, हे पोट्टे काही मॅड झाले का काय रे, उडवायच्या मागे लागले आम्हाला.
ए बाय कसे पळा लागलेले काय? ओ, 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 रंग्या काका, मंग्या काका, अरे थांबा थांबा. बैरायला काय ऐकू नाही चाललं. ओ रंग्या काका, ओ मंग्या काका, अरे अरे थांबा ना, अरे पडतील काय?
अरे बाबा काय जोरात पडलं रे. अरे बापरे, अरे
अरे थांबा रे बुवा, थांबा रे, ट्रॅक्टरवर बसून आलो मी, ब्रेक दाबला ना मी.
हा ए ए, रंग्या अबे थांबवला ना त्याने ट्रॅक्टर, बिन फालतू पळा लागलो का बापा बापा. ए पोट्टे हो, अबे काय पागल गिगल झाले का रे तुम्ही? हा माराच्या मागं लागले का रे तुम्ही? हा
अये ओ
हे लगा जगण्या पाहिजे रंग्या काका कसा करते. आई ऊ.
हो ना लेका. ए ए लेका जगण्याच्या त्या अबे काय आमच्या काही माराच्या मागं लागले का बे तुम्ही? हा मगाशी लेका ट्रॅक्टर घुमवला आमच्या अंगावर. बापरे मगाशी तर मरता मरता वाचलो त्या ट्रॅक्टरवर दोघापैकी एकही नव्हतं ना. हा बिना ड्रायव्हरचा ट्रॅक्टर घुमावा लागले लेकाची हो. आणि आताही बिन म्हणजे काय करायचं काय तुम्हाला?
ए हो रे पोट्टे हो, अबे असे ट्रॅक्टर चालवा लागले का अबे तुम्ही? हा दोघं का बाय मागं मागं हिंटा त्या ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर पुढं का अबे लेका चेंदवत निन ना सगळ्याले मरतेतले का माणसं आणसन का आपस.
हो ना लेकाचे असा ट्रॅक्टर चालवत असते का? लेकाच्या स्टेअरिंगवर कोणीच नाही, आपाप ट्रॅक्टर चालवा लागले.
अरे बापा कोण ट्रॅक्टर चालवा लागला राजे हो, काही बोलता तुम्ही. अरे या चैत्याच्यानं गेर टाकल्या गेला होता ट्रॅक्टर तसा धुम सुटला पळत. आमचे किती गेले झाले त्याच्या मागं पळत पळत सुटलो, पुरा घामा झोकळ झालतो, पायन पाय हात पाय दुखा लागले सारे. मोठ्या मुश्किलनं ते अटकला. अरे अटकला म्हणून सांगू नको, पकडला म्हणा डायरेक्ट. पलंग आपल्याच्या मोडला म्हणून माहित वाचून बयाडा काही बोलतो का जगण्या, चुप राह.
हा गेर टाकला होता या चैत्यानं, तरी तर म्हणलं ट्रॅक्टर आपाप कसा काय पळायला लागला बा. मला वाटलं काही नवीनच सिस्टीम निघाली का ट्रॅक्टरमध्ये बिना ड्रायव्हरचा चालाची. अरे बापरे, या चैत्याला समजत नाही का लेकाला घेर टाकला ये ना.
हो ना लेकाचं लयच भयाड आहे ना चैत्या, नाही लोक मराचे याच्या ट्रॅक्टर खाली येऊन. अन कुठं अटकला ट्रॅक्टर, कुठं अटकला रे? हा
तुला म्हणलं ना बोलू नको, आता त्याला जर डाऊट आला तर मग असा कसा डाऊट येते, थांब ना करतो मी बरोबर. अरे ट्रॅक्टर कुठं अटकला राजे हो, पकडला ना मोठ्या मुश्किल ना, दम धावत धावत सुटलो आम्ही दोघे भीन, तरी कुठं सापडला आम्हाला ते ट्रॅक्टर. अटकते काय राजे हो कुठे ट्रॅक्टर, गेर टाकून होता ना, मोठ्या मुश्किलनं पकडला बा, लई गेले खाली. अरे बाबा चार पाच डाव तर पडलो आम्ही, नाही रे चैत्या. मग काय तर हे काय तर हाताला लागून आहे मला, कमरीत लटका पडला मिळाल्या, लई गेले झाले बा. बस बस ओव्हर ऍक्टिंग काय करू लागला, ते हाताला लागून तरी ऐकायला का? त्याने म्हणलं तर दाखव कुठं लागलं तर मग काय दाखवशील?
बरोबर, लय येले झाले वा, लय येले झाले, काही विचारू नका तुम्ही आता आम्हाला।
काय लय येले झाले म्हणता? अबे तुमच्यापेक्षा जास्त तर आमचे येले झाले राजे हो। आणि ते थकून थकून बसलो राजे हो कसं तरी, तर ट्रॅक्टरच आणला तुम्ही अंगावर डायरेक्ट। अरे जीव मुठीत आलता ना आमचा आला, असं वाटे मरतो का काय माय बहीण।
मग काय तर राजा, जीव असा फडफड फडफड करेन माय हृदय।
हा फडफडच करे का ते हृदय डबल आहे पण?
पंख फुटले असं हृदय पंख नाही रे ते। मला तर वाटते ते जॉनीचं पाखरू फडफडते ते गाणं नाही का, ते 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 पाखरू फडफड करत असेल बाबू, जॉनीचं पाखरू।
<laughs>
नाही बाई, कसे काय आले तुम्ही घरात? नाही लगे मी घरात आले की नाही तर घुसले घरात।
नाही तर काय मग तिथं बाहेरच गाडून राहणार हो मी का घरात येऊच नाही मी? भलतीच दिसा लागली हो तू।
बाप्पा, माणसाचा तर आवाजच वाढला डायरेक्ट।
नाही तुला दबून राहणार हो मी. बायको होय बायको सारखी राय, हा जास्त डोक्यावर बसू नको, लिमिटमध्ये राह ना. मी काही म्हणत नाही तर जास्त गैरफायदा नको घेऊ त्याचा आला. मोठी म्हणा लागली, आवाज वाढला तुमचा आला, एक हानीन लागायचे.
काय म्हणलं, काय म्हणलं तुम्ही? मायावर हात उचलता तुम्ही मायावर? एक हाणीन म्हणा लागले मले. दाखवा बरं हाणून, सांगतो मग गंमत.
जरा कमी बोलत जाईन, कमी बोलत जाणं. बाईच्या जातीनं नवऱ्यासोबत एवढं भादर भादर करावं नाही. एक खरोखर दिन ठेवून तर उठशील नाही डबल, बसशील रडत मग. मग अजून म्हणशील नवऱ्यानं हात उचलला, जाऊन सांगशील तर मायबापाच्या घरी. भयाडवानाची कुणीकडे बघत राहते.
हो म्हणजे मला दुसरे धंदेच नाही ना, मीच भादर भादर करतो, तुम्ही करतच नाही भादर भादर.
अरे बापरे, तुला अक्कल नाही का हो? नवऱ्यासोबत कसं बोलायचं समजत नाही का तुला? हा भादर भादर म्हणा लागली, थांबव तू.
हो नाही आहे मला अक्कल, तुम्हाला आहे ना अक्कल, मग तुम्ही चांगले बोला ना.
लय जास्त बोलायला लागली हे. पाणी डोक्याच्या वर तो चाललं मग आल्या इले पाहिजे आता टपुरी आली झोडप्यावर हे.
अयो, किती जोरात मारली हो, बायको हात उचलताना लाज नाही वाटत का? बाई, किती जोरात मारायला लागले हो. अयो, बा, मेली हो मी.
बोलशील बोलशील ना भाऊ? हा बायकोवर हात उचलताना लाज नाही वाटत का म्हणतो? हा पण नवऱ्याले उतरू उतरू बोलतो, जे नाही ते बोलतो ना तू, तरी लाज नाही वाटत का तुले? सारी नवऱ्याची इज्जत घालवली फादऱ्या थुतराची. ते म्हणलं बंद कर नाही तर अजून टपुरी मारीन. बोलशील का आता डबल? हा बोलशील का? असा सैताडीनं धरून माय नाव बिन पाटील बा नाही मग. हा आपण म्हणलं बायकोच्या जातीले मान सन्मान देऊन बोलतो, तिची इज्जत करतो, चार चौकात तिला अगो बोलत नाही ना, तिची वाली इज्जत कमी होई म्हणून. आणि हे तर काहीच नाही, नवऱ्याला बाहेर ठेवा लागली, लोक काय म्हणून याचा विचार वाटत नाही तिले. नवऱ्या म्हणजे नवऱ्यापेक्षा वर तर व्हायला पाहा लागल्या तुम्ही बाया. दिमाग खराब करते फालतूची. बाई राहत असून तर सुद्या मते राहायचं मा घरात नाही, दिन हाकलून घराच्या बाहेर जात बस मग, राहत बस कुठे बिन. नवऱ्याले म्हणजे भाजीपालाच समजते का काय? ते टेबलला बंद कर, टेबलला बंद कर. हा तुला आता सांगा लागलो मी. आणि जाय ताट वाढ लवकर, लगेच हातपाय धुवून येतो मी. ताट तयार दिसलं तर बरं मुले, नाही तर सांगितलं नाही म्हणशील बाई.
आता टेमला बंद करता का दिव्यात ठेवून अजून? चालू उठ उठ मग ना, चाल हो घरात.
घरातच आहे मी, काही बाहेर नाही आहे म्हणलं।
अरे लढतच आहे अजून, तुझ्या टेमलला बंद होत नाही का? का पाहिजे दोन अजून झडपे? जाय लवकर ताटवाळ.
वाढतो.
पहा मग असं असते, बायकोले जर लयच प्रेमानं वागवलं ना तर अशी डोक्यावर बसते मग. नाही वागवा प्रेमानं, मी नाही म्हणत प्रेमानं वागू नका म्हणून, वागवाच लागते बायको आहे. पण लयच जर ते आपल्या डोक्याच्या वर तर जातो म्हणत असन आणि आपल्याला जर कुत्र्यासारखं समजत असेल ना तर मग असं झडपे द्याच लागते टाईम टाईमले. कसं ते म्हणते ना, लातो के भूत बातोसे नाही मानते, तर मग असं राहते ते झडपे पाहिजेत टाईम टाईमवर. <laughs> पण लय मजा आली रे बा आज तर, म्हणजे भयानकच मजा आली.
गेले का रे रंग्यान मंग्याले काय लेकाले डाऊट गिऊट नसून आला लेका चैत्या? हेट रे, त्याले अक्कल तरी आहे का रे? एवढा डाऊट येणार आहे त्याले, म्हशीचा दिमाग आहे रे त्याले दोघाले. पण लेका चैत्या लय येले झाले बेले का? बापरे, माहिती लय अंग दुखा लागलं पाहू पाहू. बरं झालं लेका चैत्या, हे गावात नाही झालं, वावरात झालं म्हणून जमलं. गावात जर झालं असतं ना तर सारे लोक उडवत नेले असते त्या ट्रॅक्टरनं. हो ना लेका, ते तरी बरं झालं वावरात नाही झालं नाही. आणि तू लेका ट्रॅक्टरवर चढायच्या वेळेस बरोबर पाहून चढत जाणं, गेरले धरून कोणीतरी चढत असते का ब्या? भैताळले का बरोबर चढत जायले का आणशी का आपण एखाद्या दिवशी डबल. हो राजा, म्या लय बयाड हाणून मी त्या गेरले धरून चढा लागलो. पण लेका ते नारायण काकाचा पलंग मोडला ना बे, ते तर माहीत झालं नारायण काकाले आपल्या ट्रॅक्टरनं मोडला म्हणून. अरे भल्ला कुताडते आपल्याला धरून लेका दोघाले. हो लेका, त्याच्यात तर टेन्शन यायला लागलं लेका मला.
काय बाया होता काय होय, एवढा ढोरासारखं वजन असते का? बसल्या तर बसल्या तिघी जणी फटकन बसल्या असं मोडून टाकला माझ्या पलंग एवढा चांगला. भलता राग यायला लागला मला आता.
अरे चैत्या लेका, नारायण काका यायला लागला लेका, भलता रागात दिसायला लागला. माहीत झालं का काय बे त्याले पलंग मोडला म्हणून? काय माहिती आले का, लय तापत येते मग आपल्यावर. चालतं का इथून पळून जाऊ आपण आता. चुप राह, चुप राह आता.
एक दिवस येते तर नुकसान करून जाते तर. हो ना तर.
अरे काय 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 झालं काय नारायण काका, एवढ्या काऊन भडकले बा तुम्ही? भलते रागात दिसायला लागले ना. हो ना नारायण काका, एवढा काऊन राग आला बा तुम्हाला? काय झालं बा असं?
अरे काय सांगू राजू तुम्हाला, हे हे प्रेमीला बाई, ते सल्लूची आई ते श्रीवल्ली, तिघी जणी जाऊन बसल्या राजा माझ्या पलंगावर, फटकन टाकला पलंग माझ्या एवढा तर चांगला मोडून.
अरे आपल्यावर नाव नाही आलं, प्रेमीला बाईवर आलं. अरे का आपल्यावर नाव नाही आलं, जमलं.
काय खुसूर पुसूर करू लागले रे तुम्ही हा?
अरे, खसूर पुसूर कोण करू लागलं हो नारायण काका? हेच म्हटलं, हे बायाला शोभायला पाहिजे ना. कसं काय बा आपण दुसऱ्याचा पलंग मोडाव? मग काय तर टाकला ना एवढा चांगला पलंग मोडून. मी पाहिला ना, ते पलंग लय मस्त होता ते. त्याला भरती मागा नारायण काका पलंग.
मी म्हणलं त्याले 50-50 रुपये काटतो म्हणलं तुमच्या तिघीचे बी. हो ना तर पण राजा 50 रुपयानं कुठं भरपाई होणार आहे का त्या पलंगाची? उगाच म्हणलं मी 50 रुपये काटायला तरी पुरवते का? बिचारे दिवसभर मेहनत केली राजा. आपलं मन नाही हो त्या बायासारखं मन थोडे आहे आपलं बेरू. पलंग तोडला तर तोडला, भरती देत नाही. हो ना तर. बरं ते जाऊ दे, तुम्ही कसे काय आले वावरात नाही रे पोट्टे हो? पेरणं तर उद्या आहे ना आपलं, मग आज कसे काय आले बा तुम्ही वावरात?
अरे नारायण काका, ट्रॅक्टर आणला होता वावरात लावाले. ते गावातनी पोट्टे हवा सोडत जाई त्या ट्रॅक्टरची. म्हणून म्हणलं नारायण काकाच्या वावरात खोपड्यापाशी आपली ट्रॅली तर पहिलेच लावून आहे म्हणलं, ट्रॅली पैसे ट्रॅक्टर लावून देऊ म्हणून आलो होतो ट्रॅली लाव म्हणतो ट्रॅक्टर लावाले.
असं असं म्हणजे ट्रॅक्टर लावायला आला का तू? मी म्हणलं कसं काय आला बा. बरं चला मग, चला घराकडे चला बरं.
हो हो, तुम्ही व्हा ना समोर नारायण काका, आलोच तुमच्याच मागं आलो आम्ही.
बरं या मग तुम्ही, मी जातो ना, झापतो ना त्या प्रेमीला बाईले, त्या सल्लूच्या आईले, त्या श्रीवल्लीले डबल. माया राग गेलाच नाही. माया पलंग म्हणजे विचार आला की माया असा सटका लागला ना दिमाग, त्याला झापतो म्हणजे झापतो डबल. आता मी आईपाशी जातो म्हणे, माया आल्या आईपाशी, आईला सांगतो म्हणे काय झालं तर. बोललाच नाही म्हणते राजा एवढा पलंग मोडू नाही पण खोटारड्या बाया.
जाऊ द्या ना नारायण काका, काय आता उलीच्यासाठी जाऊ द्या, आता विसरून जा. बोलला तर बोलला.
असा कसा मोडला तर मोडला बाबू, माया आवडता पलंग होता म्हणला ते. मी तर झापतोच त्या बायाले, त्याच्याशिवाय माया राग शांतच होत नाही.
बरं बरं, झापा झापा त्याला जाऊन नारायण काका तुम्ही.
अरे जगण्याच्या त्या तुम्हाला सांगतो, ते बाया होय म्हणून सांग, त्या बायाच्या जागावर का तुम्ही असते ना असा कुतालला असता ना, तुम्हाला असा कुतालला असताना धरून माया पलंग जर तुम्ही मोडलेला असता ना भल्ला कुतालला असता बाबू.
हा?